बबनरावजी लोणीकर साहेब, त्याचबरोबर युवा नेते राहुलजी लोणीकर आणि महायुतीतील सर्व घटक पक्षाचे नेते, मग राष्ट्रवादी, शिवसेना, भारतीय जनता पक्ष, रासप, Republican Party of India, Rayat Kranti Sanghatana, सगळ्याच
लेवल वाढवला. हा, माईकवर नको टाकू.
घटक पक्षाचे प्रमुख नेते, जमलेल्या शेतकरी भावांनो, माता भगिनी आणि पत्रकार मित्रांनो,
लाईनवर नको टाकू, माईकवरच ठेव. चेक करतो. नाही, मी
ही निवडणूक परभणी जिल्ह्यामधली लोकसभेची एक ऐतिहासिक अशी ही निवडणूक असणार आहे. एक महायुतीचे नेते म्हणून गेले अनेक वर्ष
काय?
माझे सहकारी म्हणून काम करत असलेले महादेवराव जानकर
हा एक
हे या ठिकाणी उभा राहिलेले आहेत.
हे लाईनवर टाका आता. हा.
महादेवरावच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर ते आणि मी एकाच वेळी देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये आम्ही काम केलं. ते कॅबिनेट मंत्री होते आणि मी राज्यमंत्री होतो आणि लोणीकर साहेब हे कॅबिनेट मंत्री होते.
लाईनवर टाका आता.
परंतु एक साधा भोळा सरळ मार्गी व्यक्तिमत्व म्हणून महादेवराव यांच्याकडे बघावं लागेल. सर्व समाजांना, सर्व घटकांना बरोबर घेऊन जाणारा हा नेता पायाला भिंगरी बांधून महाराष्ट्रामध्ये फिरत राहिला. सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील एका दुष्काळी गावामध्ये, खेडेगावामध्ये महादेवरावांचा जन्म झाला. परंतु कधीही घराकडे वळून न बघता हा बिचारा समाजासाठी आपलं जीवन अर्पण करून टाकलं. आणि म्हणून मला या निमित्तानं आपल्या सगळ्यांना सांगायचंय की या निवडणुकीमध्ये एक फकीर माणूस तुमच्या समोर उभा राहिलेला आहे की ज्याला ना घर आहे, ज्याला ना प्रपंच आहे, ज्याला ना संसार आहे, असा फकीर तुमच्यासाठी या ठिकाणी मैदानामध्ये आलेला आहे.
ओ पंकज भाऊ, ओ पंकज भाऊ, असाइनमेंटला फोन करा.
कारण हे मतदान तुम्हाला फकीराला द्यायचं आहे. तो खासदार झाल्यानंतर जमीन घेणार नाही, बंगला बांधणार नाही, त्याला काही लेकरा बाळाला साठवून ठेवायचं नाही. जे करायचं आहे ते समाजासाठी करायचं आहे, जे करायचं आहे ते गावगाड्यातल्या माणसासाठी करायचं आहे. आणि असा एक सर्वसामान्य कुटुंबातला माणूस तुमच्या समोर उमेदवार म्हणून आलेला आहे. लोक म्हणतील ते बाहेरून आले, अरे बाहेरून आले, बाहेरून आले म्हणजे काय पाकिस्तानातून आले का? अरे भारत माझा देश आहे आणि त्या देशाचा मी नागरिक आहे, मला तुम्ही बाहेरून म्हणू कसं शकता? हा खरा माझा सवाल आहे. अरे आम्ही भारतातले लोक आहोत, आम्ही काही परदेशातले आहोत का? आणि म्हणून निश्चितपणानं मी सुद्धा सांगली जिल्ह्यातून माढा मतदारसंघामध्ये जाऊन उभा राहिलो, 5 लाख मतं घेतली. PV Narasimha Rao Ramtek मध्ये येऊन उभा राहिले. अरे यांच्या इंडिया आघाडीचा नेता राहुल गांधी तामिळनाडूमध्ये जाऊन राहतो, त्यांची आई परदेशातून येते ते चालतं या, आणि महादेवराव जानकर चालत नाही. तुमच्या पोटात कळा सुटत्यात या, पण मला खात्री आहे महादेवराव जानकर हा किमान 2 लाख मतांना विजय झाल्याशिवाय राहणार नाही, 2 लाख मतांना. आणि म्हणून मला वाटतं की बाहेरून आला बाहेरून आला याला काही फारसा अर्थ नाही आहे, कारण आम्ही या मातीतले आहोत, आम्ही भारताच्या मातीतले आहोत. आणि म्हणून ही लढाई इंडिया विरुद्ध भारत अशी होणार आहे. आणि मला खात्री आहे की या लढाईमध्ये भारताचा विजय होणार आहे आणि इंडियाचा खऱ्या अर्थानं पराभव होणार आहे. आणि म्हणून ही निवडणूक आपण हातात घ्या, कारण या फकीर माणसाजवळ ना गाड्या घोडा ना पैसा अडका, तुम्हाला रस्त्यावरती यावं लागेल, तुम्हाला लढावं लागेल. आता मतदान होईपर्यंत घरातली भाकरी बांधून, मग 4 चाकी असू नाही तर 2 चाकी असू, त्या गाडीवरनं तुम्हाला वाडी वस्तीमध्ये गावागावामध्ये जावं लागणार आहे, तुम्हाला सांगावं लागणार आहे प्रस्थापिताला गाडायचा आहे आणि विस्थापिताचा विजय करायचा आहे, हे तुम्हाला गावागावामध्ये जाऊन सांगावं लागणार आणि हे काम तुम्हाला करावं लागणार आहे. या देशाला खऱ्या अर्थानं प्रगतीपथावर नेण्याचं काम आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी केलेलं आहे. अरे एक देश एक झेंडा, एक देश एक खटना ही जर घोषणा कुणी दिली असेल तर ते आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी दिलेलं आहे. आणि म्हणून निश्चितपणानं सगळ्या समाजाला बरोबर घेऊन जाणारं नेतृत्व या देशाला आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या रूपानं आपल्याला मिळालेलं आहे. आणि माझं मत हे देशाचा पंतप्रधान करायला नरेंद्र मोदींना मत ही भावना ठेवून या निवडणुकीमध्ये आपल्याला मतदान करायचं आहे. आणि म्हणून एक बहुजन समाजाचा एक प्रामाणिक चेहरा या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं पुढे आलेला आहे. आणि मी परभणीकरांना सलाम करतो, एक लढाऊ माणूस उमेदवार म्हणून मिळालेला आहे. आणि या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एक दुसरी क्रांती तुम्हाला करायची आहे. ज्यांनी पत्री सरकार स्थापन केलं ते साताऱ्याचे क्रांतिसिंह नाना पाटील, नाना पाटील हे माझ्या तालुक्यातले, मी त्याच मातीतला, पण मी तुम्हाला सांगतो, क्रांतिसिंह नाना पाटील हे मराठवाड्यामध्ये आले आणि बीडच्या जनतेनं त्यांना खासदार केला. तसा हा साताऱ्यामधला सुपुत्र परत एक वेळा क्रांतिसिंह नाना पाटलाचा वारसा घेऊन तुमच्याकडे आलेला आहे. याला सुद्धा तुम्हाला दिल्लीला पाठवावं लागेल. ही नवी क्रांती, हा नवा इतिहास खऱ्या अर्थानं तुम्हाला घडवायचा आहे आणि तो इतिहास, नवी क्रांती तुम्ही घडवाल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि मी तुम्हाला सांगतो, कुणी काही म्हणून दे, कारण आता निवडणुका म्हणलं की वेगवेगळे लोक वेगवेगळे अफवा पसरायला सुरू करतात, पण त्या अफवाकडे लक्ष देऊ नका. लक्ष एकच द्या की फाटकी झोळी असणारा फकीर माणूस आपल्या दारात आलाय, त्याची झोळी आम्ही रिकामी ठेवणार नाही, त्याच्या झोळीत आम्ही दान टाकणार आहे. ही भावना मनामध्ये ठेवून तुम्ही कामाला लागावं एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.